आमचे परममित्र सन्माननीय सतीश सावंत बुवा, अतिशय सुंदर सुरुवात. आणि बुवा खरोखरच तुमचा कोरस फारच सुंदर आहे. एकदा कोरससाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत बघा. या ठिकाणी शिवसेना विभाग क्रमांक 2 शाखा क्रमांक 19 सन्माननीय साहेब श्री लालसिंह पुरोहितजी साहेब विभाग प्रमुख, सौ विशाखा मोर्ये विभाग संघटिका. खरोखर मनाला समाधान वाटतंय, कारण भजन रसिक गर्दी फार कमी आहे पण दर्दी भरपूर आहेत बघा. या ठिकाणी एक सद्ग्रस्त आहेत, त्याने आपलं नाव गुपित ठेवलंय, पण दोन्ही बुवांना हजार हजार रुपयाचं पारितोषिक लावलं दिलंय. खरोखरच मंडळाच्या वतीने स्वीकारतो. परमेश्वर त्यांना उत्तम आणि निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा या ठिकाणी आमचे परममित्र, प्रथम जरा थोडी परममित्र अमित आमचे भाऊजी या ठिकाणी आले, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने स्वागत करतो. धन्यवाद. यांच्या मानेक दाबला आता हे काय मी नाही करणार हो, बकरी म्हणता बोलता. आया बहिणी समोर बसल्यात बुवा, असू दे, काय हरकत नाही. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी माझा जय महाराष्ट्र माझा. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी धन्यवाद. बघा, आता 10च मिनिटं दिली म्हणून त्याच्यामुळे थोडक्यात आटपतो. 33 कोटी देवतांची तर अब्जावधी मंदिरे असतात, 33 कोटी देवतांची तर अब्जावधी मंदिरे असतात, पण एकही मंदिर नसताना, पण एकही मंदिर नसताना तो अब्जावधींच्या हृदयावर राज्य करतो. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानतो. ताजमहाल कुणीही बांधतो, बांधणाऱ्याचे हात कुणीही छाटतो. ताजमहाल कुणीही बांधतो, बांधणाऱ्याचे हात कुणीही छाटतो, पण जो पाण्यावर किल्ला बांधतो, तो पाण्यावर किल्ला बांधतो, त्या छत्रपतींना मी मानतो, त्या छत्रपतींना मी मानतो. बघा बघा, औरंगजेब शिवाजी महाराजांचा कट्टा दुश्मन होता. औरंगजेब शिवाजी महाराजांचा कट्टा दुश्मन होता, पण शिवाजी महाराजांच्या मरणाची बातमी औरंगजेबाला समजली तेव्हा औरंगजेब नमाज पढत होते. नमाज पडता पडता त्या ठिकाणी ही बातमी समजतात, लगेच नमाज त्यांनी थांबविला, आकाशाकडे नजर केली, आकाशाकडे हात केले आणि म्हणतात, हे अल्लाह, हे अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खोल दे, तेरे जन्नत के दरवाजे खोल दे, क्योंकि हिंदुस्तान की माँ बहन की इज्जत करने वाला, हिंदुस्तान की माँ बहन की इज्जत करने वाला शिवबा तेरे पास आ रहा है, शिवबा तेरे पास आ रहा है. बघा, या ठिकाणी आपण सगळ्यांनी पुष्पा पिक्चर पाहिलाय. पुष्पा पिक्चर, त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे, झुकेगा नहीं साला, बरोबर? पण आया बहिणी तुम्ही बसला त्या ठिकाणी सांगतो, जर पुढच्या पिढीला झुकेगा नहीं साला म्हणून सांगायचं असेल तर प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना छावा पिक्चर दाखवा, छावा पिक्चर दाखवा. खरोखरच त्यामध्ये केशव पंडितांनी औरंगजेबाला काय सांगितलंय? केशव पंडितांनी औरंगजेबाला सांगितलंय, हाथी घोडे तोप तलवारे, हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है. वाह. हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. बघा, म्हणून बुवा मगाशी सांगत होते भगव्याचं उदाहरण, भगवा भयरहित, गर्वरहित, वासनारहित. बुवा, या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल, या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर नसेल भगवा शिरावर, नसेल भगवा शिरावर तर मायबाप प्रेक्षक सांगतोय, बसेल परका उरावर, बसेल परका उरावर. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे. बघा, ठाकरेंवरती एक छोटंसं दोन वाक्याचं गजर घेतो. होता मराठी हा बाणा, होता मराठी हा बाणा बाळासाहेब ठाकरेंचा. होता मराठी हा बाणा बाळासाहेब ठाकरेंचा. होता बापाचा बाप
वाघ शिवसेनेचा, होता बाबाचा बाप वाघ शिवसेनेचा. होता मराठी हा बाणा बाळासाहेब ठाकरेंचा. होता मराठी हा बाणा बाळासाहेब ठाकरेंचा. बाबाचा बाप वाघ शिवसेनेचा. होता बाबाचा बाप वाघ शिवसेनेचा. होता बाबाचा बाप वाघ शिवसेनेचा.
शिवसेनेचा झेंडा फडकविला,
शिवसेनेचा झेंडा फडकविला, शिवसेनेचा झेंडा फडकविला.
आली आठवण या घडीला,
आली आठवण या घडीला, आली आठवण या घडीला.
या परतुनी भूवरती, या परतुनी भूवरती,
या परतुनी भुवरती, या परतुनी भुवरती.
आहे गरज जनतेला, आहे गरज जनतेला,
आहे गरज जनतेला, आहे गरज जनतेला.
दास सुदेशाने त्यांना, दास सुदेशाने त्यांना मुजरा मानाचा केला. दास सुदेशाने त्यांना मुजरा मानाचा केला. होता
बाबाचा बाप वाघ शिवसेनेचा. होता बाबाचा
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा. बघा, महाराष्ट्रामध्ये आपण ताटमानाने जगतोय त्याची दोन व्यक्तिमत्व आहेत बघा. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कुणाची हिंमत नव्हती एकदा महाराष्ट्र बंद बंद म्हणजे बंद करणारे फक्त केवळ बाळासाहेब ठाकरेच होते, बाळासाहेब ठाकरेच होते. म्हणून या महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर महाराष्ट्र कशाला म्हणतात हे सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे. म्हणून सांगतोय बघा, आमच्या बुवांना विचारलं, बुवा महाराष्ट्र म्हणजे काय? एका वाक्यात सांगणार, महाराष्ट्र म्हणजे करा कष्ट खा उष्ट विवाह नष्ट म्हणजे महाराष्ट्र. तसं नाही आहे बघा, महाराष्ट्र म्हणजे काय? माणसानं माणूस बनून स्वतःचं जीवन करा धष्ट आणि पुष्ट. माणसानं माणूस बनून स्वतःचं जीवन करा धष्ट आणि पुष्ट. नामदेव महाराजांच्या ताटातलं जगाच्या बापाने खाल्लं उष्ट. शून्यातून स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना सोसावे लागले कितीतरी कष्ट. जीवनामध्ये तुकोबारायांसारख्या गुरूंची सेवा घडली होती उत्कृष्ट. पण समाजसेवेमध्ये कधीच लागत नाही जात पात आणि काष्ट, कारण या राज्याचंच नाव आहे महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र. चला ठीक आहे.
सुंदर असं सादरीकरण आज आपण बघितलं. डबल बारी भजनाचा जंगी सामना, बुवा सुदेश कुडतरकर आणि सतीश सावंत साहेब सुंदर असं सादरीकरण केलं. आणि मी मंचावर विनंती करेन की आमचे विभाग प्रमुख लालसिंग राजपुरोहित साहेब यांनी यावं, तसेच सोबत असलेले पदाधिकारी आमचे श्री नवीनभाई कांदवडकर विधानसभा प्रमुख.
सिंहगडावर महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मांडीवर.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मांडीवर.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मांडीवर.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मांडीवर.
पाऊस लागला चिखल झाला, भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मांडीवर.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मांडीवर.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर,
सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, ह्या बुवाला अर्थ कळेना घालतो गोंधळ. महाराष्ट्राचा भगवा झेंडा सिंहगडावर, जिजाबाईचा पुत्र शिवाजी खेळे मातीवर. हरिमना पुंडलिक वरदा
हरी
उदे आंबे उदे उदे
उदे आंबे उदे उदे होऊ देत सुखी सारे, सर्व आरोग्य लाभू दे, मांगल्य सर्व पाहोत,
होऊ देत सुखी सारे, सर्व आरोग्य लाभू दे, मांगल्य सर्व पावोत, न कोणा दुःख होऊ दे.
न कोणा दुःख होऊ दे.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.
श्री गुरुदेव
दत्त.
खरोखरच मनाला समाधान वाटलं. थोडक्यात काय होईना पण अतिशय आमच्या तुलनेने चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडला असं आम्हाला वाटतंय. तुमची खरोखरच चांगली साथ मिळाली. थोडं आम्ही लेट झालो, पण काय आहे, प्रपंचातून परमार्थ साधन करायचं असतं बघा. म्हणून तुमच्या सगळ्यांचे लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.